हे बघ कसला झेंगाट आलाय बघ, कसली मोठी आहेत दोन्ही.
आली आली chimbori आली.
कुर्ला बघ कसला आहे बघ. बाबा डेंजर साईज आली ना.
हे बघा गेलेली chimbori काढतोय.
यो जेव आलातला कुर्ला. बोललो ना आया चिंबोऱ्या 100% येतील. कडक आहे कडक. हे बघ कसला. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी आपण आलोय सध्या जयगडला आणि जयगडला आलोय, पण जयगडला तुम्हाला मी चिंबोऱ्यांची फिशिंग दाखवणार आहे. चिंबोऱ्या फक्त तुम्ही घास बघा आम्ही कसले लावले आहेत चिंबोऱ्यांना. एक खतरनाक खतरनाक म्हणजे कोणी आयुष्यात कधी असले घास लावले नसतील असं घास आम्ही लावतोय. तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा, तुम्हाला जाम आवडेल. मागची व्हिडिओ तर बघितली ना आपण, म्हणजे कशी मावरा जेवढा हाणला तेवढा आम्ही जागेवर बनवला, फ्राय केला, मस्त खाला. पण ते मावराची डोचका शपट्या त्या चिवाल्या काय केल्या हे बघ खाली. या चिवाल्या आम्ही बांधतो आता फगाना आणि आपण जाणार आहोत फगाना, फग टाकणार आहोत चिंबोऱ्यांसाठी. आणि ही चिंबोऱ्यांची व्हिडिओ पण बघा, जयगडला येऊन चिंबोऱ्यांची व्हिडिओ तुम्हाला दाखवेन. अजून काय पाहिजे, काम 25 करू आपण मावऱ्याचं. आणि परत मावरा फगाना काय नारब, तांबीचा डोका, हे बघ यखरूचा डोका, अजून पाहिजे का रावसचा डोका, अजून पाहिजे काय?
येतो येतो येतो.
मग लोकांना मावरा असला खावलं भेट, आम्ही या फगाना बांधायला मावरा तोडतो.
येतो येतो.
फग बांधून पण झालं पाहिजे ना आपलं. हे बघता आपलं फग आणि आता श्रीनाथ आहे आणि अविदात आहे. आता फग टाकत टाकत आपण जाऊ, असं जाणार आहोत फग टाकत टाकत. चल बघताय फग टाकतो ना आपण आता.
बघा लावलं न कसलं घासते बघ.
फगाना घास लावलो ना आपण, तुम्हाला दाखवलं ना मी काय फगाना घास लावलं. यो बघ इकडशी एक जण आपला टाकी टाकीत आलाय.
आता कमी येतील कारण की आयडा ग्रीन उभं काम बसलं.
नाही बरोबर बसतोय तो आया पहिले फक्त आजची जरा कालोख झाला.
हे बघताय डायरेक्ट तांबीचा डोका अख्खारला ये फगाला. हे अशी आमची फगांची तारा. फग टाकून झालं ना आपलं मस्त. एक फग आलाय, बघू काय धंदा आहे तो, काय भेटते ते. चला आता आलो फगू कोला.
हे बघ कुर्ली आली बघ, कुर्ली आली बघ, कुर्ली कडक. हे बघ काले काले आहे जिटांच्या सारखे. हे बघ, हे बघ कसला झेंगाट आलाय बघ, कसली मोठी आहेत दोन्ही. साईज बघ कसली आहे कडक,
आज काहीतरी खिलावलो होतो.
कसले आहे बघ. हे बघ काम 25. आता जयगडला आलो बोलल्यानंतर तुम्हाला माहिती आहे चिमोऱ्यांना आम्ही फक टाकल्यात आणि फक उकवायला चालत असं आम्ही असणार, कारण आम्हाला इथलं लोकेशन माहिती आहे आणि इथलं लोकल पण आमच्यासोबत कोण नाही, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं जास्त जण जातो. इथलं जरा डेंजरस वाटते ना, जरा म्हणजे डेंजरस जागा आहे, त्याच्यामुळे आम्ही चालू 4-5 जण.
थोडा भीती वाटते.
चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंट्रोल मजा घेता चिंबोऱ्यांची.
Very dangerous.
Road बघू शकता बेकार. आली कुर्ली,
पहिलीच फगान आली बघ कुर्ली, वाळातल्या चिंबोऱ्या का
वाळातले कुर्ले.
आली आली.
हे बारीक आहे रे, बारीक आहे, आपल्याला बारीक नको आहे, जाऊ दे.
सोड तिला, सोड. पैसे माझ्या खाना आलो ते गेले पाहिजे. चल तू.
नाही अशी नाही जाऊ दे,
तो खाना आला होता.
थांब तू काय बोलत आहे?
नाही रे, गेली वाटतं, खानाच गेला.
कानात गायब
घेतो बघ. नाही
डगरात रे.
नाही, चल. आली आली chimbori आली, धरली त्याने.
चिंबोरी होती.
बघलास कसा टॅलेंटेड.
बघ बाजूला बसलेली बघ,
व्हिडिओ केलीस का?
ते पडल.
ती पडली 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 बघ. यांशीच ती यांशीच फारून बसलेली बाजूला.
उलटी कर, उलटी कर. हे बघ.
आया आला सकाळ मग अशी ते जंगाट आली बघ, आली मोठी झाली
आली. सरपे नाही ना पण.
नाही,
हा बरे यायचं तरी साईज.
कडक साईज आहे बघ. कुर्ली आली, कुर्ली बघ, जबरदस्त कुर्ली एकदम. ते आली का नाव बघ, दाखव र. यखरुव बघ
कुर्ला.
आला आला.
हा कुर्ला.
कुर्ली, कुर्ला चाललेला घास जेवून बघ, हे बघ घास जेवून चाललेला, कडक काम झाला बघ.
कुर्ली का? कुर्ला.
टाक तू बालदी भर बस. मग अशी बांधला नसता तर जेवला असता ना.
पाणी नाही झालं, दिसते सगळं.
पाहिलं का?
आली बारके मीडियम आहे, मीडियम आहे बघ. आली आली खरपी.
मोठी आहे, मोठी आहे, खरपी आहे, खरपी आहे.
कुर्ला आलाय बघ कसना.
खरपे आहे, खरपे.
कुर्ला बघ कसना आहे बघ. बाबा डेंजर साईज आली ना.
या चमचा आहे तो.
बाहेरचा येतो ना, काला काला मस्त आहे. कसली साईज आहे बघ, खतरनाक साईज आली. हे मारते ना आगलं. वाळातली कुर्ली आली बरं येते.
टाकेल बारीक.
असे असं त्याला.
आली बघ. काम 25 कडक.
25.
वाळातली कुर्ले का?
वाळातली कुर्ली.
वाळातली कुर्ली.
ठीक आहे मायला.
ती ज बहीण गेली ती.
वाळातली कुर्ली बघ कशी घालवली गड्यानं. गड्या काढ की.
इकडे इकडे
वाळातली कुर्ली.
इकडे इकडे आली ना बाई.
हे बघा, गेलेली chimbori काढतय. वाळातले कुर्ले दगडात आले.
आवरी मोठी कुर्ली घालवू का आम्ही? हा, आवरी मोठी त्या खाऱ्यांशी नाही घालवू ना, आया घालवू का? चल.
अरे असते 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 असते.
परलो त्या कुर्ला आला.
असते असते.
राण हात
थांबे, तू जाऊ पाहिजे सरकार.
तोड तोड यो.
हा ना वरती चल.
बेकार.
दाबून सांगते जे मी त्याला औषध.
लागला तर काय?
नाही काही नाही, कसलं टाकलं, बेकार टाकलं.
एकच पांघऱ्याच आहे.
वालातले कुर्ले. यो जे वालातला कुर्ला बोललो ना, आया चिंबोऱ्या 100% येतील. हे बघ, हाकरय सपाटी वालो ना, मगाशी तिथं पाणी नव्हतं ना, तिथं चिंबोऱ्या.
पाणी लय थंड आहे, मरणाचं थंड आहे पाणी. दोन आले बघ, येतील का वरती?
येतील येतील.
दोन आले बघ, दोन मीडियम साईज, दोन chimbori आले कडक. वालातले कुर्ले आले अंगात,
पाहिजेत का?
वालातले कुर्ले तुला माहित आहे ना, आपल्याला कोणती काही नक्कीच नाही होता. यान का नाही chimbori मला तेच समज नाही बघा. आलीच बरं काय आलंय मूठ ये बघ ते आलं, शंख बघ ते आलं, आवर शंख काय रे हे बघ. बघा आपले आता chimbori आहेत मस्त आलेले आहेत, त्या बांधू आपण आता.
अरे बाहेर
दिलीस चला पटापट आपलं मित्र आता मी व्हिडिओ काढतोय, ते बांधतील. काय मॅटर झालाय तुम्हाला समजलं असेल, त्याच्यामुळे मी चिंबोऱ्या बांधत नाही, यांना सांगितलं बांधायला. बघितलं ना कसं मॅटर झाला, असं असतं म्हणजे असं अशी लाईफ असते फिशरमॅनची. आता तिथं पडलो मी, काय झालं, अजून पुढं भरपूर काही गोष्टी होऊ शकतात. हे बघा चिंबोरं मस्त मोठं मोठं चिंबोरं आलं आपल्याला, जबरदस्त एकदम काम झालं आपला. वाळातले कुर्ले शाप निघाले.
ना पाय देवाला भीती वाटते याच्यावर एक.
हे बघा कुर्ली, आतमध्ये दोन ढांगे आहेत, एक तो चावला तो ढांगे आहे. हे बघा मस्त मोठे मोठे आले चिंबोरं, कडक माझ्या पायाखाली आहे का इथं. अजून इकडं बघा, हे बघा डेंजर डेंजरस काम. इधर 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 आता तिधर झाली, इधर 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 इधर. मस्त इकडं आपला बांधाचं काम चालू आहे. इजे इजे इजे
आम राक्षस.
यो बघ कसला, यो बघ कसला आहे. त्याचे दोन पाय आणि दोन हात बघा. ती तिकडे आपली ती डागरान घुसलेली ना ती ती आहे. आणि यो आपला डेंग्या कडक आहे कडक. हे बघ कसला असं शेतानी आहे.
ही भांगर नव्हती खोलत तर बघ, हिला कशी मारले.
यान टाक, यान टाक, यान टाक, यान टाक.
डायरेक्ट करप्यारखी.
<laughs> डायरेक्ट करप्या. हे बघ कसली आहे, कडक एकदम साईजचा आला आहे. आणि डोकरा आहे तो, डोकरा म्हणजे दगडा राहणार आहे तो, दगडाच्या फटीशी निघून आलाय.
खपल्या वाटतं रशिया.
पांघरं बघ कसं वाईट वाईट.
आवल आवल खपवल्या तो. हे बघ मस्त कडक.
ते सकाळी ठेवली होती मी पिशवी तर.
यो बांध काढा काय चला तू मला कौशु बेन एक बेन दोन बेनल्या.
कडक एकदम बघा.
रोजची सवय आहे ती.
चला मस्त आता बांधून झाल्यान,
समजला.
कच्चा कच.
आता डायरेक्ट जाऊ आणि फग घेऊन येऊ.